श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, भारत आज तंत्रज्ञान आणि अंतरिक्ष क्षेत्रात यशाचे नवे नवे विक्रम प्रस्थापित करत आहे. या तंत्रज्ञानाच्या मदतीनेच भारत वेगाने विकास साधत आहे. भारत तंत्रज्ञान स्वीकारणारा नाही तर घडवणारा देश बनला आहे. सन 2025 हे वर्ष भारताच्या वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रवासातला एक निर्णायक टप्पा ठरलाय. AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर आणि अणुऊर्जेच्या क्षेत्रात भारतानं मागील वर्षी गाठलेल्या प्रगतीच्या टप्प्यांचं तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, स्वातंत्र्यानंतरच्या दीर्घ प्रवासात भारताने विविध क्षेत्रांमध्ये सातत्याने प्रगती केली असली तरी 2025 साली ही प्रगती अधिक ठोस, व्यापक आणि जागतिक स्तरावर लक्षवेधी ठरली. अर्थव्यवस्था, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, संरक्षण, अवकाश, सामाजिक विकास आणि आंतरराष्ट्रीय धोरण अशा विविध क्षेत्रात भारताने आत्मनिर्भरतेकडून जागतिक नेतृत्वाकडे वाटचाल केली. एकूणच भारताने केलेली प्रगती ही केवळ आकड्यांपुरती मर्यादित न राहता आत्मविश्वास, आत्मनिर्भरता आणि जागतिक जबाबदारीची साक्ष देणारी ठरली. विकसित भारताच्या दिशेने टाकलेली ही पावलं भविष्यात देशाला अधिक सक्षम, समावेशक आणि नेतृत्वक्षम बनवण्यास बळ देतील. सध्या भारतात शेतीसह विविध क्षेत्रात AIचा वापर करण्यात येत आहे. AIच्या वापरामुळे शहरी आणि ग्रामीण भागातली दरी बऱ्याच प्रमाणात कमी होत आहे, असं AIचे तज्ज्ञ आणि तंत्रज्ञानाचे अभ्यासक प्राध्यापक किरण कुमार जोहरे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
मागचं वर्ष जे आहे 2025 हे AI वर्ष म्हणून आपले भारताचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलं. एवढंच नव्हे तर फ्रान्समध्ये एक नेतृत्व करत AI ची भूमिका जी वसुधैव कुटुंबकम मध्ये कशी असायला हवी नाही पद्धतीने, याच्यावर देखील आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चांगल्या पद्धतीने जे ते नेतृत्व करत भाषण दिलं आणि जगाला एक दिशा देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो खरोखर कौतुकास्पद आहे, ज्याचं जगातल्या 193 देशांनी चांगल्या पद्धतीने कौतुक केलेलं आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता, सेमीकंडक्टर, त्याच्यानंतर अवकाश संशोधन, अणुऊर्जा, त्याचबरोबर ज्याला रेअर अर्थ मेटल म्हटलं जातं, जे इलेक्ट्रिकल व्हेकल किंवा इलेक्ट्रॉनिक व्हेकलसाठी बॅटरी तयार करण्यासाठी आवश्यक असतात, या दृष्टीने वेगवान वाटचाल भारत करतो आहे. भारताचं इंडियन AI mission हे केव्हा सुरू झालेलं आहे आणि 10,000 कोटींपेक्षा अधिक गुंतवणूक याच्यामध्ये सध्या सुरू झालेली आहे. ही येत्या काळात अधिक वाढेल असा पूर्ण विश्वास जो आहे तो भारताला आहे. आणि या AIच्या वाढीबरोबरच शहर आणि ग्रामीण यांच्यामधली दरी जी आहे ती कमी होणार आहे. तुम्हाला माहितीच आहे की ॲग्रिकल्चर हा भारताचा महत्वाचा कणा आहे आणि ॲग्रिकल्चरसाठी AIचा वापर यासाठी MAHARASHTRA सरकारला 3,500 कोटीपेक्षा जास्त जी आहे ती रक्कम खर्च केली जाणार आहे. सो येत्या काळामध्ये अन्न सुरक्षितता हा जो मुद्दा आहे तो AIच्या माध्यमातून प्रॉब्लेम सॉल्व्हिंगच्या दृष्टीने काम सुरू झालेलं आहे. कुठलेही तंत्रज्ञान जे आहे ते वाढीस लागतं तर त्यासाठी सेमीकंडक्टर चिप्स हा महत्वाचा मुद्दा असतो. CPU हा शब्द तुम्ही ऐकला असेल, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. त्याचबरोबर अजून एक गोष्ट असते की GPU, याचा अर्थ ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट. सो हे ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट जे आहे तर यांची भारतातली साधारणतः क्षमता 38,000 पेक्षा जास्त आहे. ही संख्या वाढावी आणि ती वाढली तरच AI boost होऊ शकेल, ही गोष्ट लक्षात घेऊन आता साधारणतः 15,916 नवीन GPU जे आहे त्याची पायाभूत रचनासाठी भारत वेगाने वाटचाल करत आहे. सो साधारणतः 50,000 GPU कडे जाण्याचं लक्ष आपण ठेवलेलं आहे आणि हे GPU एकदा तयार झाले की वेगवान आत्मनिर्भर AI आपल्याला विकसित करण्यासाठी उपयोगी होईल. या GPU बरोबरच TPU म्हणजे टेन्सर प्रोसेसिंग युनिट, जे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी कामं पॅरलली प्रोसेसिंग करण्यासाठी त्याचं वाटप केलं जातं, या दृष्टीनेही भारतामध्ये संशोधन सुरू आहे आणि येत्या काळात यांची संख्या वाढू शकेल ही गोष्ट महत्वाची आहे. GPU म्हणजे ग्राफिकल प्रोसेसिंग युनिट यांची संख्या वाढल्यानंतरच ChatGPT सारख्या ज्या गोष्टी आहेत त्या वेगाने पुढे झाल्या.
श्रोते हो, आज अमेरिका, चीन नंतर AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर भारतामध्ये वाढत आहे. सध्या AI क्षेत्र वाढीस भारतामध्ये मोठा वाव आहे. त्यामुळे 10,000 कोटी रुपयांची गुंतवणूक या क्षेत्रात झाल्याचंही ते म्हणाले.
कमीत कमी TPU आणि GPU वापरून चीनने बाजी मारली. सध्या भारत हा AIच्या वापरामध्ये 3 नंबरचा देश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि लवकरच तो 1 नंबरला येईल असं दिसतं आहे. काही रिपोर्ट असं सांगतात की भारतामध्ये सर्वाधिक प्रमाणात AI वापरला जातो आहे, परंतु भारतामध्ये काही मूलभूत तांत्रिक सुविधांचा अभाव आहे जो भारत सरकारने ओळखलेला आहे, जसं की 6G नेटवर्कची आवश्यकता, त्याच्यानंतर मोबाईल नेटवर्क गावापर्यंत पोहोचवणं, शिक्षण आणि मेंदू विकसित करणं, यासाठी भारत सरकार पावलं उचलत आहे. फक्त आपल्या शाळा किंवा महाविद्यालयातनच मेंदू घडवण्यासाठी नाही तर जागतिक पातळीचा हा मेंदू असावा आणि जागतिक पातळीचं संशोधन वाढावं यासाठी स्टॅनफोर्ड विद्यापीठाशी 2025 मध्ये ग्लोबल AI व्हायब्रन्सी टूल यामध्येही भारताने तिसरं स्थान पटकवलेलं आहे.
श्रोते हो, भारताने सेमी कंडक्टर चिप बनवण्याच्या क्षेत्रातही महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. भारताने नुकतीच स्वदेशी सेमी कंडक्टर चिप तयार केली आहे. त्याचा भारताला भविष्यात मोठा फायदा होईल असा आशावादही त्यांनी व्यक्त केला.
याचबरोबर जर आपण बघितलं तर भारतामध्ये केवळ एक सेमीकंडक्टर युनिट तयार न करता आपण 1,60,000 कोटी रुपये खर्च करून वेगवेगळ्या पद्धतीची 10 जी युनिट निर्माण होतील अशा पद्धतीने प्रयत्न सुरू आहेत आणि 6 स्टेटमध्ये हे उभं केलं जाणार आहे. 2030 पर्यंत भारत जे आहे ते 10% पेक्षा जास्त पद्धतीने सेमीकंडक्टर चिप निर्मिती करून जागतिक पातळीवरती कॉन्ट्रीब्युट करू शकेल या दृष्टीने पावलं उचलली जात आहे.
श्रोते हो, नैसर्गिक तेलावरील अवलंबित्व कमी करण्यासाठी आणि प्रदूषण कमी करण्यासाठी केंद्र सरकारकडून सौर ऊर्जा आणि इलेक्ट्रिक वाहने उत्पादनासाठी पाठबळ दिलं जात आहे. इलेक्ट्रॉनिक वाहनांच्या सेमीकंडक्टरसाठी लागणारे रेअर अर्थ मेटल शोधण्यासाठी केंद्र सरकारकडून प्रयत्न होत असल्याचं त्यांनी सांगितलं.
इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी जे रेअर अर्थ मेटल असतात त्याच्यासाठी देखील आपण प्रयत्न करतो आहोत, कारण इलेक्ट्रिकल व्हेकलमध्ये प्रदूषण कमी करून इलेक्ट्रिकल व्हेकल तयार करताना आपण जे काय आहे नॅशनल क्रिटिकल मिनरल मिशन हे जे जानेवारी 2025 मध्ये लॉन्च केलं होतं, ज्यामध्ये 16,300 कोटी रुपये जे ते भारत सरकार जे ते गुंतवणूक करताय. हे करत असताना semiconductor, electronics, electrical mobility, electrical vehicles, त्यानंतर मोबाईल या सर्वांसाठी जे आहे ते भारत कॉन्ट्रीब्युट करणार आहे. आणि 2025 ते 26 मध्ये बघितलं तर या सगळ्यांच्या संदर्भात 227 पेक्षा जास्त प्रोजेक्ट जे ते वेगवेगळ्या पद्धतीने राबवणं सुरू झालेलं आहे. प्रायव्हेट सेक्टरला जे काय आहे अणुऊर्जा निर्मितीमध्ये नाही का योगदान देण्यासाठी जी संधी दिलेली आहे. अर्थात यावरती पूर्णपणे नाही का सरकारचं लक्ष असणार आहे. त्यामुळे एखादा अपघात होईल की काय अशा संदर्भातल्या ज्या काही शंका उपस्थित केल्या जात आहे त्याच्यावरती भारत सरकारचं नियंत्रण राहणार आहे आणि चेर्नोबिल सारखी घटना घडू नये यासाठी आपण कडक कायदे आणि त्यांच्या अंमलबजावणीसाठी रूल्स अँड रेग्युलेशन केलेले आहे. त्यामुळे नागरिकांनी घाबरण्याचं कारण नाही. भारताचा ऊर्जा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी अणुऊर्जेचा वापर, त्याचबरोबर सोलर ऊर्जेचा वापर, सोलर ऊर्जेसाठी लागणारं सेमीकंडक्टरचं जे काय आहे प्रोसेसिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग या सगळ्या गोष्टींमध्ये तंत्रज्ञान क्षेत्रात विकसित भारत जो आहे तो मजबूत पद्धतीने नाही का पुढे जातो आहे. आणि हा भारत पुढे जाण्यासाठी आपल्याकडे नासा आणि इस्रो यांचं कोलॅबरेशन देखील होत आहे. निसार सारखे प्रोजेक्ट लॉन्च केले जात आहेत, GSLV F-16 सारख्या गोष्टी लॉन्च केल्या गेल्या आहेत.
श्रोते हो, अणुऊर्जा निर्मितीमध्ये वाढ व्हावी यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील आहे. अणुऊर्जा वाढीसाठी केंद्र सरकार कायद्यामध्येही बदल करत आहे. खासगी क्षेत्राच्या सहकार्याने अणुऊर्जा निर्मिती प्रकल्प सुरू करण्याच्या विचारात केंद्र सरकार आहे, असंही जोहरे यांनी सांगितलं.
न्यूक्लिअर एनर्जीच्या संदर्भात पूर्वीचा जो ऍक्ट होता 1962चा तो बदलून जो होता त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून 2010 मध्ये प्रायव्हेट कंपन्यांना आपण एक बोलवलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात जे आहे ते यासाठी प्रयत्न केले जात आहे. याचबरोबर जे विज्ञान धराचा मोठा नाही का जो प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये साधारणतः 10,500 कोटीची पद्धतीची रक्कम जी आहे ती समाजामध्ये जागृती करण्यासाठी भारताचे जे पंतप्रधान आहे यांनी अप्रूव्ह केलेला आहे. आणि यासाठी मेजर 3 अम्ब्रेला स्किल म्हणजे मोठ्या प्रमाणातले नाही का प्लॅटफॉर्म विकसित करून त्या ठिकाणी जे आहे वेगवेगळ्या लॅब विकसित करणं, इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट करणं, इन्क्युबेशन प्रोजेक्ट करणं आणि स्वदेशी काही उपकरणं तयार करणं, त्याच पद्धतीने स्वदेशी गोष्टींची मॅन्युफॅक्चरिंग करण्यासाठी पुढे जाणं या गोष्टींकडे आपण वाटचाल करतो आहोत. हे करत असताना जगातील वेगवेगळ्या देशांशी चांगल्या पद्धतीचे इंटरनॅशनल रिलेशन मेंटेन करत आहोत आपण, कारण तंत्रज्ञानामुळे जे काय आहे त्या सीमारेषा ज्या आहेत त्या पुसल्या जात आहेत आणि प्रज्ञानम ब्रह्म किंवा ज्ञान हेच ब्रह्म आहे हे धरून आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवी बुद्धिमत्तेला रिप्लेस करण्यासाठी नाही तर मानवी बुद्धिमत्तेला सपोर्ट करण्यासाठी आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे.
श्रोते हो, इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्था नवनवीन विक्रम प्रस्थापित करत आहे. भारताच्या अंतराळ मोहिमांकडे जगभरातल्या देशांचं लक्ष लागलेलं असतं. चंद्रयान 4 मोहीमही सुरू करण्यात येणार आहे. अंतराळात भारतीय स्पेस स्टेशन सुरू करण्याचंही काम सुरू आहे. त्यामुळे भारतीय अंतराळ संस्थेकडून भविष्यात मोठ्या मोहिमा राबवण्यात येणार असल्याचं अंतराळ क्षेत्राचे ज्येष्ठ अभ्यासक प्रमोद काळे यांनी सांगितलं.
आता नुकतंच इस्रोनी अमेरिकेचं ब्लू बर्ड उपग्रहाचं प्रक्षेपण केलं होतं आणि ते अत्यंत सक्सेसफुल झालं. त्यावरून आपल्याला एक लक्षात येतं की सध्या आपलं जी प्रगती चालली आहे ती खूपच चांगल्या पद्धतीने चालू आहे. फक्त लॉन्च व्हेकल्सच नाही, परंतु अंतरिक्षाचा उपयोग आपण कसा करून घेऊ शकतो याविषयी इस्रोने आता सध्या खूपच चांगलं काम केलेलं आहे. अमेरिकेने तयार केलेला आणि भारताने त्याच्यात मदत केलेला असा निसार उपग्रह सुद्धा मागच्या वर्षी इस्रोने अंतरिक्षात त्याचं प्रक्षेपण केलं होतं आणि त्याचा उपयोग आपल्याला दिवस रात्र केव्हाही करू शकतो आपण. आणि त्यातून येणारी ज्या इमेजेस असतात त्या जरी ढगांचा कव्हर असेल तरी सुद्धा आपल्याला काही त्याचा अडथळा येत नाही. एकंदरीतच अंतरिक्ष आपण जे पुढे करणार आहोत तर गगनयान हा प्रोग्राम जो आपण हातात घेतलेला आहे त्याच्यासाठी लागणाऱ्या मला वाटतं 3 किंवा 4 फ्लाईट या 2026 साली होतील आणि ऑर्बिटल फ्लाईट त्याची 2027 मध्ये होईल. एकंदरीतच गगनयान हा खूप मोठा प्रोग्राम होणार आहे. त्याचप्रमाणे चंद्रयान 4 हा जो आपल्याला उपक्रम पुढे करायचा आहे की जिथे आपल्याला चंद्रावरती उतरून तिथनं काही वस्तू घेऊन आपल्याला ते परत आणायचे आहे भारतापर्यंत, तर त्याच्यासाठी एक अत्यंत महत्वाचा जो प्रयोग होता ज्याचं नाव होतं स्पेडेक्स. अंतरिक्षात 2 उपग्रह सोडून ते एकमेकांना जोडायचे, असं जर करता आलं चांगल्या पद्धतीने तर आपल्याला जास्ती वजनाचे उपग्रह सुद्धा आपल्याला पुढे सोडता येतील की ज्याचा उपयोग आपल्याला चंद्रयान 4 साठी होणार आहे. आणि ही जी टेक्नॉलॉजी आपल्याला विकसित केली गेली त्याचा उपयोग आपल्याला भारतीय स्पेस स्टेशन जे तयार करायचं आहे त्याच्यासाठी होणार आहे आणि ते भारतीय स्पेस स्टेशन 2036 पर्यंत तयार होईल अशा पद्धतीने सगळं काम चालू आहे. मागच्या वर्षी आपले एक ॲस्ट्रॉनॉट शुभांशु शुक्ला हे सुद्धा इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरती जाऊन आले आणि हे 2025 मध्ये आपण जरी केलं असलं तरी 1984 आधी राकेश शर्मा पण जाऊन आला होता, पण तो रशियन लॉन्चवरतून गेला होता. शुभांशु शुक्ला याच्यात अमेरिकन लॉन्च व्हेकलवरतून गेलं आणि याच्यातनं जी ज्ञान मिळालं त्याचा उपयोग आपल्याला खूपच चांगल्या पद्धतीने करून घेता येणं शक्य होणार आहे. इस्रोनी त्यांची जी टेक्नॉलॉजी आहे ती प्रायव्हेट इंडस्ट्रीला पण दिलेली आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे ह्या वर्षी 2026 साली पहिलं PSLV launch vehicle जे आतापर्यंत इस्रो तयार करत होते ते आता प्रायव्हेट इंडस्ट्रीमध्ये तयार होणार आहे. माझ्या आखणीप्रमाणे L&T आणि HAL या दोघांनी मिळून ते तयार करायचं ठरवलेलं आहे. आणि असं जर झालं तर इस्रोचं काम जे पुढच्या टेक्नॉलॉजीसाठी करण्याचं आहे त्याच्याकडे जास्ती लक्ष देता येणं शक्य आहे. नाहीतर काय होतं की आतापर्यंत आपले जे वैज्ञानिक आहेत ते प्रोडक्शनमध्ये लागलेले असतात आणि नवीन रिसर्चसाठी त्यांना वेळ कमी पडतो. तर जर समजा प्रायव्हेट इंडस्ट्रीनी हे सगळं करायचं ठरवलं आणि जर त्यांनी पुढे येऊन ही जर कामं हातात घेतली तर त्याचा उपयोग आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने होणार आहे. आता मध्येच अग्निकुल कंपनीचं नवीन त्यांचं जे हेडक्वार्टर्स आहे ते पण नवीन तयार झालं आहे. स्कायरूट पण याच्यात काम करत आहे. तर एकंदर प्रायव्हेट इंडस्ट्री ही जर पुढे अशा पद्धतीचं काम जर करायला लागले तर त्याचा उपयोग आपल्याला फारच जास्त चांगल्या पद्धतीने होईल. PSLV आणि त्याचप्रमाणे SSLV म्हणजे स्मॉल सॅटेलाइट लॉन्च व्हेकल ही दोन्ही व्हेकल्स प्रायव्हेट इंडस्ट्रीनी पुढे करायच्या हातात घेतले तर आहेत, परंतु माझी खात्री आहे की ते पूर्णपणे चांगल्या पद्धतीने काम करू शकतील.
श्रोते हो, पायाभूत सुविधा, तंत्रज्ञान, डिजिटल परिवर्तन, अवकाश आणि संरक्षण, नूतनीकरणीय ऊर्जा या प्रत्येक क्षेत्रात भारताने आत्मनिर्भरतेकडे भक्कम पावलं टाकली आहेत. विकासाच्या प्रक्रियेत समावेशकता, शाश्वतता आणि नवोन्मेष यांना दिलेलं महत्त्व भारताच्या दीर्घकालीन दृष्टिकोनाचं प्रतिबिंब आहे. जागतिक पातळीवर भारताने जबाबदार आणि विश्वासार्ह राष्ट्र म्हणून आपली ओळख अधिक ठळक केली असून विकसित भारताच्या स्वप्नाकडे वाटचाल करताना 2025 हे वर्ष एक निर्णायक टप्पा ठरलं आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन उमा रायकर.